श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम श्रीराम श्रीराम.
namasmaran आणि क्रांती. समाजामध्ये जे जे अन्याय्य, दडपशाहीचं, शोषक आणि समाजघातकी वाटतं ते झपाट्यानं आणि आमूलाग्र बदलण्याच्या प्रक्रियेला क्रांती म्हणतात. परंतु क्रांतीच्या स्वरूपाविषयीचे दृष्टिकोन विभिन्न असतात. काहींना क्रांतीमध्ये वर्गमुक्त समाज अभिप्रेत असतो, तर काहींना त्यांच्या धर्माचं सार्वभौमत्व. काहींना वांशिक वर्चस्व प्रस्थापित करायचं असतं, तर काहींना स्वतःची साम्राज्य स्थापना वगैरे इतर बाबी अभिप्रेत असतात. याशिवाय सांस्कृतिक, आर्थिक, वैज्ञानिक, तांत्रिक, औद्योगिक आणि अशा इतर पैलूंमध्ये जे परिवर्तन घडतं त्यांनाही क्रांती म्हणतात. उदाहरणार्थ औद्योगिक क्रांती, हरित क्रांती, सफेद क्रांती वगैरे. क्रांतिकारक चळवळींमध्ये काही बाबी समान असतात, त्या अशा: 1. संबंधित संघटनांना ज्या सामाजिक बाबी अयोग्य वाटतात त्यांना विरोध. 2. जगाविषयीचा दृष्टिकोन, धोरणं, योजना, डावपेच, कृती वगैरेंविषयी एक रूपरेषा आणि तपशील बनवणं. 3. भविष्यकालीन समाजाचं तपशीलवार चित्र रेखाटन. 4. विश्वाला जोडणाऱ्या खऱ्या स्वचा विसर किंवा अज्ञान. 5. कडवेपणा. 6. संपूर्णपणे वाहून घेतलेले अनुयायी. 7. गुप्तपणा आणि उच्च पदस्थांविषयी पूर्ण श्रद्धा, भक्तिभाव आणि इतरांवर दरारा. 8. पुष्कळदा संघटनेबाहेरील, पक्षाबाहेरील किंवा स्वदेशाबाहेरील स्वार्थांधांबरोबर कळत नकळत उघड वा छुपी हातमिळवणी. अशा ह्या विविध प्रकारच्या क्रांती, त्यांची सामायिक वैशिष्ट्य आणि त्यांचे विरोधक यांच्याकडे एक नजर टाकली असता जाणवतं की आजच्या काळात विवेकाचं नियंत्रण नसलेली आणि मोकाटपणे उधळलेली बुद्धी हा मानवी समाजाचा सर्वात मोठा शत्रू आहे. मानसशास्त्रीय, जीवशास्त्रीय आणि आण्विक शस्त्रास्त्रांच्या रूपातली बुद्धी पहा कशी वासना, भावना, हाव, गर्व, पूर्वग्रह आणि हीनपणाच्या तालावर घातक आणि हिंस्त्र धुडगूस घालतेय.
क्रांतिकारक मंडळींच्या आणि इतरांच्या ध्येयामागील शुद्ध भाव यशस्वी व्हायचा असेल तर सर्व तऱ्हेच्या संकुचितपणावर मात करायला हवी. namasmaran करणाऱ्या कुणालाही हे शक्य आहे, कारण नामस्मरणामुळे आम्ही आमच्या द्रष्ट्या पूर्वजांची दृष्टी प्राप्त करू शकतो. यामुळे घट्ट समजुती आणि कर्मकांड यातील अयोग्य तपशील बाजूला करता येतो. नामस्मरणानं भूतकाळातील सर्वोत्तम बाबींचं ग्रहण करता येतं आणि वर्तमानात त्यांचा सुयोग्य उपयोगही करता येतो. नामस्मरणानं वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्तींच्या हृदयात द्रष्ट्या पूर्वजांना वेळोवेळी जाणवलेली ज्योती प्रकाशते. ती ज्योती त्यांना अनुभवता येते आणि स्वतःच्या क्षेत्रानुसार जीवनात आविष्कृत करता येते. अंतःप्रकाशाचा असा आविष्कार हीच सर्वाधिक कल्याणकारी क्रांती होय. अशा क्रांतिकारक प्रक्रियेत विचारसरणी, विज्ञान आणि तंत्रज्ञान डोळ्यांप्रमाणे काम करतात. निकोप दृष्टीसाठी डोळ्यांची मदत होते हे आपल्याला माहिती आहे, परंतु केवळ डोळे दृष्टीसाठी आवश्यक असं मेंदूच्या भागांचं कार्य करू शकत नाहीत. namasmaran हे दृष्टीमध्ये महत्त्वाचं कार्य बजावणाऱ्या मेंदूच्या भागांसारखं आहे. हे जाणणारा कुणीही सुज्ञ माणूस डोळ्याप्रमाणे कार्य करणाऱ्या विचार, विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं आणि मेंदूच्या भागांप्रमाणे कार्य करणाऱ्या नामस्मरणाचं महत्त्व नाकारणार नाही. नामस्मरणाला मर्यादित अर्थानं प्राणवायूची उपमाही देता येईल. प्राणवायूप्रमाणेच namasmaran सर्व जातींच्या, पंथांच्या, धर्मांच्या, प्रांतांच्या, वंशांच्या, पक्षांच्या, विचारसरणींच्या लोकांना सामायिक आणि अत्यावश्यक आहे. याउलट वेगवेगळ्या चालीरीती, प्रथा, परंपरा, पूजापद्धती, नीतिकल्पना, संकेत हे वेगवेगळ्या स्वयंपाक पद्धतींसारखे वैकल्पिक आहेत. स्वयंपाक पद्धती जशा विविध प्रकारच्या असल्या तर काही बिघडत नाही, तसंच परंपरा वगैरे देखील विविध प्रकारच्या असल्यास त्यात काहीच वावगं नाही. या घडीला मेंदूचे विविध भाग म्हणजे namasmaran आणि डोळा म्हणजे विचार, विज्ञान, तंत्रज्ञान यांची सांगड घालायला हवी. तरच या जगामध्ये आपण सत्याचं वा ईश्वराचं दर्शन साध्य करू शकू आणि अंतःप्रकाशाची अनुभूती आणि आविष्कार म्हणजेच superliving प्रत्यक्षात आणू शकू.